नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. पुत्रदा एकादशीला हळदीचा उपयोग करून संतान प्राप्तीसाठी केले जाणारे काही प्रभावी उपाय आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हळद ही गुरुग्रहाशी संबंधित असल्यामुळे आणि गुरु हा संततीचा कारक असल्याने हे उपाय खूप शुभ मानले जातात. मंगळवार दिनांक 30 डिसेंबर रोजी पुत्रदा एकादशी येत आहे आणि त्यानिमित्त आपल्याला काही प्रभावी उपाय करायचे आहेत. पुत्रदा एकादशीच्या दिवशी स्नान वगैरे झाल्यानंतर एका भांड्यात शुद्ध पाणी घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद मिसळा. या हळदीच्या पाण्याने भगवान विष्णूच्या मूर्तीला किंवा शालिग्रामला अभिषेक करा. अभिषेक करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहा. पूजेपूर्वी स्वतः स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घाला. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि शारीरिक व मानसिक शुद्धी होते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी पूजा करताना पूजेमध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला शुद्ध हळदीचा तिलक लावावा. पूजा संपन्न झाल्यानंतर पती पत्नी दोघांनी आपल्या कपाळावरती आणि गळ्यावरती हळदीचा तिलक लावावा. गळ्यावर लावलेला हळदीचा तिलक हा गुरुग्रहाला बळ देतो, त्यामुळे संततीची इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. पुत्रदा एकादशीच्या दिवशी हळदीच्या माळ्याने संतान गोपाल मंत्राचा किंवा भगवान विष्णूच्या कोणत्याही मंत्राचा जप करावा. हळदीची माळ वापरल्याने गुरु प्रसन्न होतात आणि संतती प्राप्तीच्या मार्गातील अडथळे दूर होतात. पूजेच्या वेळी हळदीची एक अखंड गाठ एका पिवळ्या कपड्यात किंवा पाटावरती ठेवून तिची पूजा करावी. पूजा झाल्यावरती ही हळदीची गाठ पिवळ्या धाग्यात बांधून पत्नीने आपल्या उजव्या मनगटावरती धारण करावी. पूजेनंतर ही गाठ देवाजवळ ठेवून दुसऱ्या दिवशी व्रताचे पारायण करण्यापूर्वी ही गाठ एखाद्या गरजू स्त्रीला किंवा ब्राह्मणाला दान करावी. एकादशीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र, पिवळी फळे, चण्याची डाळ, त्याचबरोबर हळद गरजू व्यक्तींना किंवा ब्राह्मणांना दान करावी. दान करताना संतान प्राप्तीची इच्छा मनात व्यक्त करून आशीर्वाद घ्यावा. हे उपाय करत असताना पती पत्नी दोघांनी एकत्र येऊन केल्याने अधिक शुभ फळ मिळते. हे उपाय करत असताना पूर्ण श्रद्धा आणि सकारात्मक विचार ठेवा, यामुळे आपल्याला या सर्वांचे फळ लवकरात लवकर मिळेल.